चला नमस्कार सर्वांना. मुख्यमंत्री Majhi ladki bahini Yojana अर्ज मंजूर ज्यांचा झाला आहे, ज्यांचा अर्ज अप्रूव्हल असं दाखवत आहे, त्यांनी लगेच हे काम करायचं आहे. हे जर तुम्ही काम केलेलं आहे तरच तुमच्या अकाउंटवर जे काही तीन हजार रुपये येणार आहेत रक्षाबंधनच्या दिवशी तर तरच येणार आहे. ठीक आहे, तर नेमकं काय राहिलं रे बाबांनो, आता आता तर सर्व प्रोसेस झालेले आहे, अर्जसुद्धा मंजूर झालेला आहे, अप्रूव्हल आलेला आहे, तरीसुद्धा आता कोणतं काम राहिले जेणेकरून तुमचे पैसे तुमच्या अकाउंटवर येणार नाही. सविस्तर संपूर्ण शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, याचं तुम्हाला संपूर्ण सोल्युशन याच व्हिडिओमध्ये मिळणार आहे. आणि तुम्ही आपल्या चॅनलला अजून नवीन असताना चॅनल लाईक केलं असेल लाईक करा आणि सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करून द्या आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून जे काही महत्त्वाचं गव्हर्नमेंटच्या योजना असतील, माहिती असेल तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल जाईल. आता बघूया या ठिकाणी लगेच तुम्हाला कोणतं काम करायचं तर बघा नो, ज्यांचा फॉर्म अप्रूव्ह आहे त्यांनी आणि ज्यांचा फॉर्म तिथं डिसअप्रूव्ह आहे किंवा ज्यांचा फॉर्म तिथं इन रिव्ह्यू दाखवतोय परंतु काय झाले त्यांना एस एम एस अप्रूव्ह आलेला आहे, तर ह्या अप्रूव्ह फॉर्मवाले एक बघायचं आहे तुमचं बँक आधार लिंक आहे का चेक करायचं. आता ऑनलाईन कसं चेक करायचं आहे, गुगलला आहे तुमच्या मोबाईलमध्ये, गुगलमध्ये जायचं आहे. गुगलला गेल्यानंतर तिथं टाकायचं आहे my Aadhaar dot U I D A dot G O V dot in. हे जे तुम्हाला मी आत्ता दाखवले सेम अशा प्रकारे तुम्ही टाकायचे. हे टाकल्यानंतर तुम्हाला नवीन जे सरफेस असणार आहे अशा प्रकारे एक नवीन सरफेस तुमच्यासमोर येईल. तिथं आल्यानंतर त्या ठिकाणी एक पाचव्या नंबरचं जे काही ऑप्शन असणार आहे त्या ऑप्शनला जायचं आहे. सेम गुगलचं जे पेज आहे तुम्हाला अशा प्रकारे welcome to my आधार येणार आहे. ठीक आहे, इथं तुम्हाला लॉग इन आहे, त्या लॉग इनवर क्लिक करायचे. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर तिथं तुमचा जो काय आधार नंबर आहे तो आधार नंबर टाकायचा आहे, हा जो कॅप्चर आहे तो टाकायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. लगेच तिथं log in with O T P केलं तर तुमचा जो मोबाईल नंबर आहे तिथं तुम्हाला ओ टी पी येऊन जाईल. ओ टी पी आल्यानंतर इथं बघा एंटर ओ टी पी, तोही तिथं ओ टी पी तुम्हाला टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर इथं तुम्हाला जर जर अकाउंट तिथं बँकेला लिंक असेल तर लगेच तुम्हाला दाखवणार आहे बँकेला लिंक आहे का. तर त्यासाठी काय करायचं, तुम्हाला एक ऑप्शन आहे, एक पाच नंबरला ऑप्शन आहे, सीडिंगचं ऑप्शन आहे पाच नंबरला, त्या आधार सीडिंगवर जायचं, त्याला फक्त तुम्ही काय करायचं क्लिक करायचं.
ठीक आहे.
बघा बँक सीडिंग स्टेटस, त्या बँक सीडिंग स्टेटसला चेक करा, क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुमची संपूर्ण माहिती इथं येऊन जाते की तुमचं कुठल्या बँकेला आधार लिंक आहे. ते ॲक्टिव्ह असेल तर समजायचं तुमचं बँक अकाउंट आहे. बघा इथं महाराष्ट्र ग्रामीण बँक दाखवलं आहे, कोटक महिंद्रा बँकसुद्धा आहे. ॲक्टिव्ह दाखवलं आहे ना, ॲक्टिव्ह दाखवलं याचा अर्थ तुमचं बँक अकाउंट तिथं काय आहे, ॲक्टिव्ह आहे. आणि वर बघा congratulation your Aadhaar bank mapping has been done असं आलं असेल तर समजायचं निवांत राहा, तीन हजार रुपये तुमच्या अकाउंटवर येणार आहे, कारण तुमचं जे बँक अकाउंट आहे आधार लिंक आहे. असंच जर तुम्हाला दिसत असेल स्टेटस तरच तिथं काय होणार आहे, तुमचे पैसे तीन हजार रुपये तुमच्या अकाउंटवर येणार आहेत. आणि असं तुम्ही सुद्धा घर बसल्या मोबाईलवर चेक करू शकता. कळतं का तुम्हाला स्वतःला त्या ठिकाणी तुमचं घर बसल्या स्टेटस कळणार आहे आधार लिंक आहे का नाही. तर तुमचे जे काही कोणी असतील ज्यांना आधार लिंक आहे का नाही चेक करायचं असेल तर सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा नक्की. आणि अजून चॅनल आपल्याला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून द्या. ओके, थांबतोय.